बीडमध्ये व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमाने होणार नववर्षाचे स्वागत. शिवसंग्रामचा पुढाकार. स्वर्गीय विनायक मेटे यांनी सुरू केलेला उपक्रम. तरुण पिढी व्यसनापासून दूर राहावी यासाठी शिवसंग्रामचे अध्यक्ष स्वर्गीय विनायक मेटे यांनी नववर्षाचे स्वागत व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमाने करण्याची संकल्पना रुजवली होती. त्यांनी सुरू केलेला हा उपक्रम पुढे सुरू ठेवला जाणार आहे. यावर्षी दिनांक 30 रोजी बीड शहरातून व्यसनमुक्ती रॅली काढण्यात येणार असून 31 डिसेंबर रोजी रात्री लावणी भुलली अभंगाला हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती ज्योती विनायक मेटे यांनी आज पत्रकार परिषदेतून दिली आहे. या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाच्या परिसरात ज्योती विनायक मेटे यांनी कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेत आवश्यक त्या सूचनाही केल्या आहेत. काय म्हणतात ज्योती विनायक मेटे, ऐकूया त्यांच्या.
कसा असणार आहे, कोण येणार आहे, मान्यवरांची कोणाकोणाची उपस्थिती असणार आहे, काय सांगा?
या वर्षीच्या व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमासाठी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर बीडचे पालकमंत्री, त्याचबरोबर अतुल सावे साहेब, पंकजाताई या सगळ्यांना आमंत्रित करण्यात आलेला आहे. यावर्षीचा कार्यक्रम 2 दिवसांमध्ये होणार आहे. 30 डिसेंबरला व्यसनमुक्तीसाठी महारॅली असणार आहे. ती श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलापासून सुरू होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे त्या रॅलीचा समारोप होणार आहे आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तो समारोपाचा कार्यक्रम असेल. 31 डिसेंबरला रात्री सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा सांस्कृतिक कार्यक्रम झेंडा फेम ज्ञानेश्वर मेश्राम यांचा असून लावणी भुलली अभंगाला हा कार्यक्रम ते त्या दिवशी सादर करणार आहेत आणि दरवर्षीप्रमाणेच हा कार्यक्रम संपल्यानंतर सुगंधी दुधाच्या प्राशनाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या विचारांना हा कार्यक्रम होतो आहे. नेमकी आज ते आपल्यामध्ये नाहीत, मात्र त्यांचा विचाराचा वारसा तुम्ही मोठा ह्याने चालवताय. महाराष्ट्रभर असे कार्यक्रम झाले पाहिजे या अनुषंगाने तुम्ही काही पुढचा प्रयत्न करताय का? कसं आहे असं?
होय, महाराष्ट्रभर झाले पाहिजेत हा साहेबांचाही प्रयत्न होता आणि साहेबांच्या पश्चात तर अगदी जीव तोडून आम्ही हा प्रयत्न करतो आहोत की महाराष्ट्रभर झाला पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून 31 डिसेंबर रोजी मुंबई, दक्षिण मध्य मुंबई हा जो शिवसंग्रामचा जिल्हा आहे, त्यामध्ये शिवसंग्रामच्या जिल्हाध्यक्षांनी हा संयुक्त विद्यमाने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणजे बीडच्या बाहेर हा पहिल्या वेळेस इतरत्र कार्यक्रम होतो आहे.